एक पाय जरासा मारला.
वर आणलेले फुकटे, ए फुकटे. तर हे भावांनो आणि बहिणींनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर सकाळ झालेली आठ वाजले आणि आपण सकाळी सकाळी चाललोय रिक्षामध्ये बसून. आहे बघा कल्याणला आपला रिक्षावाला आले. इकडे करा, ही बघ, ही बघ नंगू बघा, ही नंगू बघा. आणि इकडे तयारी चालली. आणि तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे, ती थोड्या वेळात सांगेल मी. तर ब्लॉग एंड पर्यंत बघा, नक्कीच मजा येणार आहे तुम्हाला, एन्जॉय असणार आहे. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतोय, तर ट्राय करेल चांगला चांगला ब्लॉग बनवायचा आणि एडिट करून तुम्हाला दाखवायचा आहे. सो बघा एंड पर्यंत. आता आपण जाऊया कल्याण फुल मार्केट, बैल बाजारात फुला घ्यायला. चलो चलो, चला फुलं तर घेतल्या नावरी सगळी. पाच पाच ही सात किलो घेतली आणि पाच किलो, तीन चार किलो, हे दोन किलो होत म्हणजे, आणि पाच हे पाच. तर चला आता जाऊया घरी, बघू आता कोण येतोय. अं, चिनू येणार आहे I think, आली तर डेकोरेशनसाठी. आणि कोण येतोय बघू. मी कोणालाच बोलवलं नाही जास्त आणि कोणाला सांगितलं पण नाही, माझं मीच करतोय. मम्मी बोलली कर, तुला जे करायचं, कसं काय डेकोरेशन करायचं ते कर. तर चला आता यो इकडं फुल मार्केट बघा अक्का. हा बघा ब्रुनो, हा आहे हस्की, पण याला आम्ही बनवले शेरू. शेरू शेरू याला दिसले मांजर काहीतरी दिसले. ब्रुनो ये ये. रागवले त्याला, कारण त्याला आम्ही बाहेर काढून ठेवले भाई, गरमीन ठेवले एसीचे कुत्र्याला. याचा आपण मिनी ब्लॉग बनवू नंतर. आणि इकडे बघा अं, कामवाले लागलेले आहेत कामाला. ही पण कामवाली येलेली आहे. या बघा तीन कामवाले, ही बघा एक कामवाली. ए कामवाले, ओय कामवाले, ए कामवाले, तू कामवाली आहेस ना आमची कामवाली बाई. चल आधी चल चल कातोरी. डेकोरेशनचं काम चालू केलेला त्यांना आस्ते आस्ते करा सांगले तोपर्यंत मी तोपर्यंत फुलं वगैरे घेऊन येतो. दीदी येले, हे बा दीदी इथं बसले. अंधार केलेला अक्का. चला मी फुलं नाही, मी फुगा घेऊन येतो, फुगा. हा मग तू तवरा मोठा फुल नको.
Welcome बारे.
यश बंधू आलेले आहेत ऑर्डरचे. यश बंधू किती रुपये घेतात तुम्ही?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये घेतात. कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर डीएम करा यशला.
ऑर्डरचे नाही घेत मी, साईडर बघतो काय बोलतो, हेल्पर हेल्परचे पाचशे घेतो मी.
सायडर आहे का? हेल्पर आहे तसं. ऑर्डर मी घेतो, डीएम करा कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर.
मला हेल्पर पाहिजे तरी तुम्हाला
हेल्पर पाहिजे असेल तरी येईल, तुमच्याकडनं हजार घ्यायला का पडतो.
पाचशे पाहिजे.
नाही, ही एक हेल्पर आलेली आहे, हिला आम्ही फुकटवर आणलेली आहे. फुकटे ए फुकटे ए फुकटे.
ब्लॉग मध्ये
नाही हे बघा इकडं ही आत्या आलेली आहे,
नाही बघत ना.
तुम्हाला कोण
ही नानी आहे. नानी नीट झाडू मार. यो नाना, ये नानीचा तो वाटे नाही तो वारावल्या ये डोकरा दिले.
ना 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 फसवली
फसवली नानी तुला, फसवली ना.
नाही रे.
ए नानी, नानानी
पेणार जाऊ जाऊ नेरुरकर.
बघ पेंढार कुठं, पेंढारकर कॉलेजला होती, कुठं होतीस नानी तू? नेरुळकरला होती,
नाही चालू होतो.
शालन होती नेरुळकरला.
पण रेश्मा तिथंच राहायची का ना पाहिजे पाहिजे.
तिला माहिती आहे माझी लाईट होती पहिले, माहिती आहे
तिच्या बाजूला रेश्मा राहत. तिच्या जवळ चिटकी होती.
आमचे नानाचे आहे का पहिला, तुला चांगला फसवला.
हॅलो
तिच्या बाजूला राहायची.
हॅलो
तिला
हे बघा
हो, इथं झाली
सगळं करून ठेवल्यान, अजून ही फुला पण करून ठेवल्यान. मग बाहेर सगळं बनवून घ्या आपण, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहणी. बघा सगळी कातोर येल्यान. अरे सारंगी ई, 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 हिला लढू का आता जरा मग. यो बघा आदिवासी आलेला आहे.
अरे ती गजरे
किती वाजला? बारा वाजायला आलं, सगळा झालेला आहे. दादा आपला काम राहिले तर करून घ्या चला.
किती झाले तुझा सगळा
काय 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 बोलतोस? बोल बोल. अरे कोणचा हिस्सा, बचा हिस्सा, काय विषय?
पैसा म्हणजे साडेतीनशे रुपये एक डबा, तीन डबं दुधाचं प्यायला सांगल्यान गाईच्या दुधान आणि नाचणीची भाकर खायला सांगले.
हा हा
अं, एक ग्लास दूध घ्यायचा, दोन केली घ्यायची त्याच्याबरोबर.
नंतर मला करते तो तू.
मग तुला जास्त हिस्सा गेला गे, बच्चा वाटा तुला का?
बच्चा वाटा केल्या भेटल.
मग केल्यावर भेटेल ना, द्यायला पाहिजे बनी कुशीन द्यायला पाहिजे, भेटायचा काय त्यात, देतो ना आता.
येऊ दे ना आता.
हा जेव जेव जेव.
कधी नाही पप्पी चालेल टाकून या पप्पी.
चला मी पण जेवून घेता.
आणि जावं ना सगळ्यांच्या पत्राला एकदम टाकू.
चला जेवून घेता.
तुझा जेवत
काम कर हे फुगा पाण्या भरून आणतो.
का र का र?
पाऊसच आणतो. जा ना, थंड
आला ठीक आहे. बघा थांब थांब, काय झाला?
लागला. आपल्या आणखीन एक लागले नाही.
काय यश बाईनी बनवलेला ना फुगच कपल्यान आवरच राहिला. मग आता आम्ही त्याला फुगा आणायला आणि यांचं डेकोरेशन अजून होतं. ही बघा आत्या, आत्या मोमोजची ऑर्डर घ्यावं. आणि आता यश भाईच्या बरोबर क चल ना, यश भाईच्या बरोबर चालले आम्ही फुगे आणायला. यश दादा डेकोरेशनची ऑर्डर घेता ना तुम्ही? आमची फुकट आहे ना. तर मोस्ट ऑफ सर्व झालेलं आहे. यश पण चालले बघा डेकोरेशन करून. आता चिनू पण गेलेले घरी आणि आता सर्व झालेलं आहे बघा. इकडे दाखवतो तुम्हाला मी सर्व सर्व. आता मी जातो, सर्वात पहिला तर मी फ्रेश होतो, कपडे चेंज करतो आणि मग तुम्हाला भेटतो आणि मग तुम्हाला दाखवतो आपला डेकोरेशन. आणि आत्या thank you so much एवढा केल्याबद्दल. बाकी सर्व आहे बघा इथं. तर चला आता झालोय रेडी, कपडे वगैरे घातलेत आणि आता येतील दर्शनादी आणि येतील पप्पा वगैरे सर्व घेऊन. तर चला तुम्हाला दाखवतो मी डेकोरेशन केलेलं सर्व बाहेर कसं केलं आहे ते सर्व दाखवतो एक नीट प्रकारे. आणि बघा तुम्ही. आणि तुम्हाला कोणाला माहीत नसेल तर मी रोज संध्याकाळी लाईव्ह स्ट्रीम करतो, तुम्ही B G M I game खेळतो. सो ज्यांना कोणा इंटरेस्ट असेल ते येऊ शकतात बघायला. सो लाईक वगैरे शेअर करू शकता तुम्ही, ठीक आहे. तर चला आता दाखवतो तुम्हाला डेकोरेशन. सर्वात पहिला तरी घरातला बघा, welcome baby boy. आणि यो सगळा इकडं बघा फुग्यांचा. हां आणि हे पण याचे पण आहे बघा. आणि हे बघा एक इथे ना आपण जाऊया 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 जाऊया. हे बघा इथे आम्ही सगळं टाकून ठेवले. आणि हे बघा welcome welcome लिहिले इथं, welcome prince, prince खाली लिहिले इथं, प्रिन्स लिहिले हवी. यो प्रिन्स, यो कोणी लिहिले प्रिन्स वाकला डिकरा. यो बघा या बाई इकडं. ए कोंबड्या कोंबड्या कोंबड्या
फुलं टाकतान.
उभी कर.
ये ना जवळ, तिला घ्यायचं तर मला घेते. ए ब साईड आपल्याला रील साठी पाहिजे किती व्हिडिओ. बाबू फुला बिला टाकणारच वाटत. या या तिथे जाऊन या या, ती बोलवते या. का रे पण एक व्हिडिओ जरा असे असे.
मी बोलते लू तो बघ.
ब ब चला या या.
तू भोंग्यांच्या गारला.
येते फोन दे इकडं तो.
कला कला बम ढोकले.
आईला कुठं तुमच्या दर्शनला?
त्याच तुझं थोडी
नाही नाही कला. उलट उलट पोराचा मग झाला पोरीच उलट. असं काय असतं?
ना, आमच्या पोराचा पण उमटाव. चला
त्याला दिले गरम.
चला या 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 या. हे सोनार बेडा
शिकली तुझा तवा तू किरकिर करतो.
टेकताना दोन्ही सारखं टाका. हा. जावा अंगात छाई.
एकदम परफेक्ट.
ताट बाजूला
पुरा मध्ये. थांबा. थांब थांब थांब.
बघ तो बघ. हा
एक पाय जरासा मारला.
लावा ना. फॅन लावा जरा.
घेतला मी सगळा घेतला.
बाजू बाजू गरम कधी होतं बघ ना आपल्याला.
लावू आणि फॅन.
उरू दे आता, का झाला कपला नंतर कपली.
हा मला मी काय म्हणतो, तुला कुठला बैल पटत सांग ना, नाव घे ना. ओय तुला कुठला बैल पटत? सोन्या ग? हो का नाही? ओय सोन्या पटते ना तुला? तू सोनार पाडचास ना? तर मी गुदगुल्या करता तुला, गुदगुल्या ना होत आल्याला गुदगुल्यात ना हो. पका शेतान मयो. या बघा अख्ख्या दिवसाची मेहनत होती नाही, दोन मिनिटां खतम केली. ये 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 पोरीनी एक, ये पोरीनी हम्म नाही ये बघा अक्का वाटोला लावून टाकला. आवरे भारी डेकोरेशनचा, म्हणजे आवरी मेहनत घेतलेली डेकोरेशन करायला, काय सांगू. सकाळपासून तर चार वाजेपर्यंत नाही यावी याला पाच मिनिटांनाच खतम केला सगळा. खरे कान पडू का तुम्हाला? बघ ती बघ बघ मुद्दाम करता बघ कशी बघ. बघा आता आपला टाइम झाला लाईव्ह करायचा, streaming gaming live. So notification जात नाही बरेच लोकांना, जातच नाही म्हणजे. तर या सर्वांना सांगेल टाइम आपला हाच राहील साडेसात आठ, म्हणजे रात्रीच करत जाईल. तर कधी चेकआउट करा आपला चॅनल सर्वांनी आणि आता बघत राहा, कारण की आता आईचा वाढदिवस सेलिब्रेशन करायचं आहे अजून. तर केक आल्यानंतर ते पण करू आपण. बघा एंडपर्यंत कंटिन्यू राहा आणि कंटिन्यू करा. आणि कोणी अजून लाईक नसेल केलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. हे बघा तर चला आता झालेले आहे स्ट्रीम करून, एकदम थकलो बट मजा आली, कारण की स्ट्रीमवर जी पब्लिक येते आणि सपोर्ट करते ना, खूप भारी वाटतं. तुम्ही पण जॉईन करा, तुम्ही पण सपोर्ट करा. आणि हे बघा आपले दोन शैतान ये बघा खेरी काय
लाईक करा आमच्या मामाला.
हा लाईक करा. आणि चला आता जाऊया आपण आईचा केक घ्यायला, केक घेऊन येऊया आणि मग केक कट केल्यानंतरच ब्लॉग एंड होईल. तर बघा एंडपर्यंत. चला आता आईचा केक आणलेला इकडे बघा.
बाबा
ए त्याला लाव तिथं माचीस लाव. ए
ठीक आहे.
बघला ना, अजून ठेव समोर आत. Happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
आई जरा दोघींना खावं खा. हम्म.
अरे हो खप्पल का ना
किती मोठा बघ ना.
ना. तर चला आता झालेला आहे केक कट करून आणि सर्व झालेलं आहे. आणि आता आपण ब्लॉग एंड करूया. आणि बघा इथं आवरी कशी खातं.
सिया. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. अशाच ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसं पण नोटिफिकेशन कोणाला जात नाही, कारण की मी लाईव्ह स्ट्रीम करतो. मला बरेच जण बोलले की नोटिफिकेशन येत नाही. ठीक आहे, नसेल येत तरी लक्षात ठेवा आपलं टाईम संध्याकाळी सातच्या नंतर चॅनल चेक करत राहा. डेली रुटीन असेल ना ती मी नऊ दहा तारखेला सांगेल तुम्हाला की डेली ब्लॉग कधी येते, म्हणजे daily stream time to time कुठला टाईम असेल डेली स्ट्रीमचा ते मी तुम्हाला सांगेलच. ठीक आहे, तर नक्कीच एंडपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर नक्की आता लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, ठीक आहे, बाय बाय.